त्या आज आम्ही सायकलना मूलवरून सोमनाथ आलो आणि पर्यटन स्थळ असलेलं आपले सोमनाथ आज प्रत्येकाच्या तोंडावर येतं सोमनाथ. आणि सकाळी सायकलिंगवाले पण भरपूर दिसले आणि आम्ही आज सायकलनं आलो, पुरा घाम फुटला. आजचा पहिला हा लंबा पहिला दिवस होता आमचा लंबा प्रवासाचा. आणि नित्यनियम आमचा ते 2 तास आहे सोमनाथचे, ते चालू आहे. आणि पूर्ण आपला धबधबा हा स्वच्छ आणि सुंदर आहे, पाणी आजही आहे. फक्त एक अडचण अशी आहे त्या ज्या पर्यटकांना सुविधा पाहिजे, म्हणजे एक चांगलं हॉटेल, राहण्याची व्यवस्था. आणि हे सगळं आता वन विभागच्या याच्यात इथं तर तिथून थोडं बंद करण्यात आलं, त्याचा थोडं दुःख आहे. पण काही दिवसांत सोमनाथचा धबधबा बंद होईल का असं पण आता आम्हाला भीती वाटत आहे. मग ह्याच्यात पडलेला सगळे आम्ही कचरा इकडून उचलत आणलो. कशासाठी? हे सोमनाथचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी. हा निसर्ग, हा धबधबा वारंवार सगळं समोरच्या पिढीसाठी, कारण की हे प्रत्येक जागी असा निसर्ग नसतो ना, धबधबा जो 12ही महिने वाहतो. आम्ही जेव्हाची सुरुवात केली, हा 2017 साली हा धबधबा बंद पडला होता. त्याच्यानंतर आम्ही कंटिन्यू इथून मग काम चालू केलं, म्हणजे हा जो खाली आहे तिथून, आणि तेव्हापासून सुरुवात झाली ना आजही तो धबधबा वारंवार म्हणजे कुठलाही खंड न पडता बंद आहे 7-8 वर्षापासून. आणि आम्ही वरून सगळी स्वच्छता करतो, दगडं काढतो, इथं पडलेला कचरा तो काढत असतो, तुमचे हगीज उचलण्याचं काम करतो आणि याचा आनंद आम्हाला आहे. आणि ही सगळी निस्वार्थ सेवा हे आम्ही देतो 2 तास. आणि आज हे सगळं अस्तित्व आमचं स्वच्छता मित्र टीमचं उभं आहे. सगळे थकथूक करून थोडा आराम पण इथं करतो, आंघोळ करतो आम्ही. आणि मागचा निसर्ग आपण बघू शकता, पाण्याचा धबधबा खडखड वाहत आहे आणि सगळे आनंद थोडा रिलॅक्स होण्यासाठी या सोमनाथला येत आहे. पण एक सोमनाथ स्थळ एक चांगलं पर्यटन स्थळ झालं पाहिजे, त्यासाठी आता आम्ही भाऊंकडे, माननीय सुधीर भाऊकडे विनंती करणार आहे. एक चांगलं सोमनाथची जमीन आहे 7 एकर, त्याच्यात एक चांगली भव्य पार्किंग, दुकानाचे गाडे आणि भक्तनिवास, म्हणजे जे आपले पर्यटक येतात, म्हणजे दोन त्याचा आनंद घेऊ शकतात. एक तर सकाळची जंगल सफारी, म्हणजे ते मुक्काम करू शकतात बाहेरून आलेले, आणि एक चांगला पर्यटन स्थळ आपला सोमनाथचा मोठा होऊ शकतो. धबधबा आहे, त्याच्यानंतर जंगल सफारीनंतर सोमनाथच्या धबधब्यात आंघोळ करू शकतात. मग त्यांची केलेली जेवणाची व्यवस्था, म्हणजे त्यांचे निवास तिथंच असेल. असा सगळा हा एक जोडणारा आहे आमचा, म्हणजे रोजगाराचा होऊ शकतो गाववाल्यांना. मारोड्यातले.
सगळे गावकऱ्यांनी पण आता थोडा विचार बदलला पाहिजे. आपली जी मानसिकता आहे आजही ते तेवढीच तशीच आहे. आपण गाव स्वच्छ आणि सुंदरसाठी कधी प्रयत्न नाही केला, तो पण केला पाहिजे. यासाठीच हे सुरुवात आम्ही स्वच्छता मित्रा केलेली आहे. माझं शिक्षण मारोडा विश्वशांती विद्यालय मारोडा इथे झाला आणि तिथूनच आम्ही घडत घडत आज तिथपर्यंत आलो. आपणही या सायकल स्वच्छता रॅलीत सहभागी होऊ शकता. आम्हाला काही साहित्य लागते, आपण ते मदत देऊ शकता. आणि आम्ही स्वच्छता सायकल रॅली 110 गाव बिना थांबता आम्ही पूर्ण करणार आहोत. तर त्यासाठी काही साहित्याची आवश्यकता आहे, आर्थिक मदत पण लागेल, कारण की कुठे कुठे आम्ही थांबणार आहोत, मग जेवणाचा खर्च असेल, राहण्याची व्यवस्था थोडी आम्हाला करायची आहे, तर सगळ्यांनी आम्हाला मदत करावी हीच विनंती. धन्यवाद.